नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये व्ही गळा कशा पद्धतीने डिझाईन करायचा आहे तर ते बघणार आहोत. तर सर्वात आधी आपण अस्तर कटिंग करून घ्यायचं आहे. तर अस्तर कटिंग करण्याच्या आधी बघा, मी सर्वात आधी सरळ इथे एक लाईन ओढून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला उंचीचं माप टाकायचं आहे. तर तयार उंची हवी आहे आपल्याला चौदा, तर उंची घ्यायची आहे इथे पंधरा इंच. तर बघा, जिथे उंची आलेली आहे आपली तिथे सरळ एक लाईन ओढून घ्यायची आहे सर्वात आणि आधी, आणि शोल्डर घ्यायचा आहे साडेपाच इंच, साडेपाच इंच शोल्डर घ्यायचा आहे. खाली सुद्धा एक साडेपाच वर मार्जिन करायचं आहे आणि लाईन ओढून घ्यायची आहे इथे सरळ. आता आर्मोल घ्यायचा आहे आपल्याला साडेपाच इंच आणि सरळ अशी एक लाईन ओढून घ्यायची आहे. आता बघा, आर्मोल आणि शोल्डर हाफ इंच डाऊन करायचा आहे. आर्मोल गोलाई द्यायची आहे आपल्याला दीड इंचाहून दुसरी गोलाई, म्हणजे आपल्याला पाठीमागचा भाग कट करायचा आहे तर दीड इंचाहून गोलाई देऊन घ्यायची आहे. त्यानंतर बघा, साईज किती आहे आपली चौतीस, चौतीसचा एक चौथा भाग येतो साडेआठ इंच, परत दीड इंच मार्जिन. कमर सुद्धा त्याच पद्धतीने, कमर आहे आपली एकतीस, तर एकतीसचा एक चौथा भाग येतो साडेसात इंच आणि दीड इंच एक इंच डॉटसाठी आणि दीड इंच मार्जिन. आता आपल्याला करायचं करायचं आहे गळा ड्रॉ. तर बघा, गळ्यासाठी सर्वात आधी सव्वा दोन वर मार्जिन करायचं आहे आणि पाठीमागचा गळा घ्यायचा आहे. व्ही गळा करायचा आहे आपल्याला, तर गळ्यासाठी मार्जिन करायचं आहे एक दहा इंच. इथे सर्वात आधी आपण एक अडीच इंच बॉक्स बनवून घेऊयात आणि त्यानंतर व्ही गळा अशा पद्धतीने आपला आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. चला तर आता आपण हे कटिंग करून घेऊयात. तर बघा आपलं अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. अस्तरपेक्षा आपल्याला थोडं थोडं दोन लाईन आपल्याला मेन फॅब्रिक कटिंग करायचं आहे इथे सर्वात आधी, आणि त्यानंतर आपलं ब्लाऊज पाठीमागचा भाग तयार झाल्याच्या नंतर आपण ते कटिंग करून घेऊ शकतो. तर बघा आता कशा पद्धतीने शिवायचं आहे ते बघणार आहे सर्वात आधी. तर बघा मी गळ्यावर टीप टाकत घेतलेली आहे, तर सगळीकडून अर्धाच इंच शिलाई मार्जिन सोडलेला आहे आणि खाली सुद्धा कमरेच्या इथे मी टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपलं गळा जे आहे मार्जिन शिल्लक आपला कपडा आपलं जे मेन फॅब्रिक आहे ते इथे सर्वात आधी कटिंग करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर असं आपल्याला सगळीकडे थोडे थोडे एक एक दीड दीड अंतरावर कट मारत घ्यायचे आहे पूर्ण गळ्याला. बघा पूर्ण गळ्याला मी एक एक दीड दीड अंतरावर अशा पद्धतीने कट मारत घेतलेले आहे. आणि त्यानंतर आपल्याला खाली कमरेचे ते दोन तीन ठिकाणी अशा पद्धतीने लांब लांब थोडे थोडे कट मारत घ्यायचे आहे. अगदी तीन चार मारले तरी चालेल. तर बघा आता काय करायचं आहे आपला आपल्याला गळा अस्तर अशा पद्धतीने पकडून मेन फॅब्रिक पकडून असं ब्लाऊज उलट करून घ्यायचं आहे. तर बघा आता काय करायचं आहे, आपलं व्यवस्थित असं अस्तर पकडायचं आहे आणि मेन फॅब्रिक सर्वात आधी थोडीशी मशीनमध्ये एक डाचाच द्यायचा आहे, बस अशाच पद्धतीने. आता काय करायचं आहे, आता बघा सरळ सरळ जर तुम्ही असं शिवत घेतलं, तुम्ही टीप टाकत घेतली तर काय होईल, तुमचं जे अस्तर आहे ते एक लाईन बाहेर येतं आणि आपलं मेन फॅब्रिकच्या पेक्षा अस्तर एक लाईन बाहेर येतं. त्याच्यामुळे काय करायचं आहे आपल्याला, जे आपलं अस्तर आहे तर बघा अस्तर असं पद्धतीने धरायचं आहे या बोटाच्या साहाय्याने आणि थोडंसं असं खालून अशा अशा पद्धतीने बघा हे जे आहे अस्तर असं थोडंसं असं ओढायचं आहे, म्हणजे जेणेकरून जी आपली एक लाईन आहे तर बघा आता दिस दिसत आहे की आता बघा अशा पद्धतीने तुमचं दिसत आहे अस्तर आतमधलं, आणि असं आत थोडंसं प्रेस केलं हाताने तर दिसत नाही. तर अशा पद्धतीने थोडंसं असं अस्तर ओढायचं आहे आपल्याला आतलं आणि वरतून फिनिशिंग टीप टाकत घ्यायची आहे.
तर बघा परत सांगते, अशा पद्धतीने थोडंसं थोडं थोडं करत असं थोडासा कपडा बघा अगदी कळत न कळत ओढताय, असं थोडंसं ओढायचं बघा. असं ओढलं की जे आपली जी एक लाईन अस्तर बाहेर असतं ते आतमध्ये जातं आणि आपलं सुंदर अशी फिनिशिंग येते त्याच्यामुळे. तर बघा संपूर्ण गळा त्याच पद्धतीने आपल्याला तयार करायचा आहे. तर बघा आपण द गळा तयार करून घेतलेला आहे, त्याच पद्धतीने आपल्याला खालून सुद्धा टिप टाकायची आहे. सर्वात आधी थोडीशी टिप टाकायची आहे आणि त्यानंतर बघा जो खालचा आपला कपडा आहे तो असा हाताने आपल्याला खालून ओढायचा आहे, वरचा ओढायचा नाही, अशा पद्धतीने खालचा ओढायचा आहे आणि आपली पट्टी सुद्धा खालची पण खूप सुंदर अशी तयार होते. तर बघा खालून सुद्धा आपण टीप टाकून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे, आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला सगळीकडून फिटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा मी सगळीकडून टिपा टाकून घेतलेल्या आहेत आणि आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईन करून घेतलेलं आहे. आता आपल्याला आपल्या गळ्याला सुंदर अशी डिझाईन तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा आपण अडीच इंच अशी आणि अडीच इंच अशी त्या पद्धतीने आपण पट्ट्या कटिंग करून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आहे, आपल्याला एक पट्टी घ्यायची आहे आणि सरळ व्यवस्थित एक कोना आहे तिथून अशा पद्धतीने थोडासा अशी रोल करायचा आहे सर्वात आधी आणि रोल करत करत आणि त्यानंतर असं बटन तयार करायचं आहे. आणि आता टीप टाकून घ्यायची आहे सर्वात आधी इथे. परत अशाच पद्धतीने फोल्ड करायचा आहे. आणि टीप टाकून घ्यायची आहे. त्यानंतर बघा आपल्याला सर्वात आधी इथे एक अर्धा इंच मार्जिन करून एक मार्जिन करायचं आहे आणि एक इंचावर मार्जिन करत घ्यायचं आहे. एक एक इंचावर आपण अशा पद्धतीने मार्जिन करत घ्यायचं आहे पूर्ण पूर्ण ब्लाऊजला.
त्याच पद्धतीने इकून सुद्धा तशाच पद्धतीने इकून सुद्धा आपल्याला मार्जिन करायचं आहे. एक एक इंचावर सगळीकडून मार्जिन करून घ्यायचं आहे. आणि बघा त्यानंतर इथे सेंटरला आता काय करायचं आहे आपल्याला, त्यानंतर बघा आपले खूप सारे बटक बटन तयार झालेले आहेत. सगळे आपल्याला जेवढे लागतात तेवढे सर्वात आधी इथे बनवून घ्यायचे आहे. आणि त्यानंतर बघा अशा पद्धतीने एक एक आपल्याला व्यवस्थित असं ठेवायचं आहे. बघा अशा पद्धतीने एक एक ठेवत घ्यायचं आहे. खूप सुंदर दिसतं ह डिझाईन. तर बघा आपण एक एक करून संपूर्ण ब्लाऊजला बटन लावून घेतलेले आहेत. आता आपल्याला जे शिल्लक कपडा आहे आपला तो इथे कटिंग करून घ्यायचा आहे. जे शिल्लक आहे सगळं ते असं व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने. तर बघा जे शिल्लक कपडा आहे तो आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. आता आपल्याला सुंदर असे लेस लावून घ्यायची आहे वरतून. तर बघा दोरीची मी लेस तयार करणार आहे. बघा किती सुंदर अशी लेस तयार होती आपली. तर बघा सर्वात आधी अशा पद्धतीने दोन दोऱ्या घ्यायच्या आहेत आणि इथे थोडीशी टिप टाकून घ्यायची आहे दोन्ही दोऱ्यावर सुद्धा. आता बघा अशा पद्धतीने व्यवस्थित असं मशीनमध्ये ठेवायचं आहे. आणि बघा हे बघा, तर बघा असं क्रॉसमध्ये टिप टाकत घ्यायची आहे.
तर बघा आपला फायनल लुक किती सुंदर असा तयार झालेला आहे. तुम्ही याच्यामध्ये शो बटन सुद्धा मनी लावू शकता. तर मी असंच ठेवणार आहे. तर बघा खाली सुद्धा मी ते लटकन लावून घेतलेले आहे. तर बघा किती सुंदर असं आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.